कोण नामदेव ढसाळ म्हणत चित्रपटाला परवानगी नाकारली. किती हास्यास्पद आहे ना हे सगळं. देशातील चौथा नागरी पुरस्कार पद्मश्री मिळालेला व्यक्ती यांच्या डोळ्यात सलतोय का तर तो विद्रोही बंडखोर होता म्हणून. पण आपण या व्हिडिओमध्ये कोण नामदेव ढसाळ या प्रश्नाचं उत्तर देणार आहोत. नामदेव ढसाळ यांचा संपूर्ण जीवन प्रवास या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नामदेव लक्ष्मण ढसाळ हे मराठी कवी, विचारवंत, दलित साहित्यात परिवर्तन घडवणारे लेखक आणि बौद्ध दलित चळवळीतील नेते होते. महानगरीय जीवनावर लिहिणारे आणि बोलीभाषेत लेखन करणारे ते मराठीतले एक महत्त्वाचे लेखक होते. दलित समाजात आपल्या कवितांच्या माध्यमातून जनजागृती त्यांनी केली. नामदेव ढसाळ यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यातील कनेरस शेजारच्या पूर या खेड्यात झाला. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने लहानपणीच ते वडिलांसोबत मुंबईला आले. मुंबईतील गोलपिठा या वेश्यावस्तीत असलेल्या भागातील झोपडपट्ट्यांमध्ये त्यांचे बालपण गेले. त्यांचे वडील खाटीक होते. नामदेव ढसाळांनी मुंबईमध्ये अनेक वर्षे टॅक्सी चालवली. ढसाळांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा प्रभाव होता. त्यांनी काव्य, गद्य, वृत्तपत्रातील स्तंभलेखन यातून आंबेडकरांचे क्रांतिकारी विचार मांडले. त्यांच्या क्रांतिकारी साहित्याची दखल जागतिक पातळीवरही घेतली गेली. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये नामदेव ढसाळ यांचा पहिला कविता संग्रह गोलविठा प्रकाशित झाला. मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले हा माओवादी विचारांवर आधारित, तर प्रियदर्शिनी हा त्यांचा इंदिरा गांधी यांच्याविषयीचा कविता संग्रह आहे. तसेच खेळ हा श्रांग शृंगारिक कवितांचा संग्रह आहे. ढसाळ यांनी साहित्याच्या माध्यमातून दलितांच्या व्यथा वेदनांना प्रसिद्धी दिली. महाराष्ट्र आणि भारताला प्रभावित करणाऱ्या दलित पॅन्थर या आक्रमक संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष होते. या संस्थेची स्थापना त्यांनी एकोणीसशे बहात्तर रोजी केली. दलित चळवळीतील समन्वयक सहकाऱ्यांच्या व साहित्यिकांसह त्यांनी ही संघटना स्थापन केली. या संघटनेवर अमेरिकेतील ब्लॅक पॅन्थर चळवळीचा प्रभाव होता. या संघटनेद्वारा ढसाळ यांनी दलितांच्या अनेक प्रश्नांवर उग्र आंदोलने केली व तत्कालीन सरकारांना दलित हिताच्या भूमिका घेण्यास भाग पाडले. कालांतराने या चळवळीत फूट पडल्यावरही ढसाळ हे दलित पॅन्थरमध्येच राहिले. मराठवाडा विद्यापीठ नामविस्तारामध्ये महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली आहे. दलित चळवळीला त्यांचे योगदान आहे. नामदेव ढसाळ हे एकोणीसशे साठ नंतरच्या मराठी कवींमधील प्रमुख कवी समजले जातात. त्यांनी विशिष्ट शैलीने मराठी कवितेत मोलाची भर घातली. त्यांनी भाषिकदृष्ट्या प्रमाण मराठी भाषेला वेगळी भाषा वापरली. त्यांच्या लिखाणावर लघुनियतकालिकांचा, मनोहर ओक यांचा तर काही प्रमाणात दिलीप चित्र्यांचा प्रभाव दिसतो. त्यांच्या कृतीमध्ये वेदना, विद्रोह आणि नकार हा स्थायी भाव आहे.
नामदेव ढसाळ आयुष्याची शेवटची अनेक वर्षे मायस्थेनिया ग्रॅव्हिस या दुर्धर आजाराने ग्रस्त होते. याशिवाय त्यांना कॅन्सरचा आजारही जडला होता. जानेवारी तेरा दोन हजार चोवीस रोजी त्यांना मुंबईतील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. बुधवारी पंधरा जानेवारी दोन हजार चौदा रोजी पहाटेच्या सुमारास त्यांचे निधन झाले. ते चौसष्ट वर्षांचे होते. सोळा जानेवारी दोन हजार चौदा रोजी अकरा वाजता सकाळी आंबेडकर महाविद्यालयाच्या प्रांगणात अंत्यदर्शनासाठी ठेवल्यानंतर चैत्यभूमी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. नामदेव ढसाळ यांनी अनेक कविता संग्रह लिहिले आहेत. आमच्या इतिहासातील एक अपरिहार्य पात्र, प्रियदर्शनी एकोणीसशे शहात्तरमध्ये त्यांनी लिहिलं. खेळ हे एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये कविता संग्रह लिहिला. गोलफिटा हा एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांनी कविता संग्रह लिहिला. तुझे भोट बोट धरून चाललो आहे मी, तूही इयत्ता कंची, मी मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे, मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले, या सत्तेत जीव रमत नाही, मी भयंकराच्या दरवाजात उभा आहे, गांडू बगीचा, निर्वाणा अगोदरची पीडा असा एकूण अकरा कविता संग्रह त्यांचे प्रकाशित आहेत. त्यांनी चिंतनपरही लेखन केलेलं आहे. सर्व काही समष्टीसाठी, बुद्धधर्म, काही शेष प्रश्न, आंबेडकरी चळवळ, आंधळे शतक, दलित पॅन्थर एक संघर्ष असे त्यांचे चिंतनपर लेखनही आहे. नामदेव ढसाळ यांनी तीन कादंबरीही लिहिलेल्या आहेत. निगेटिव्ह स्पेस, हाडकी हाडवळा, उजेडाची काळी दुनिया या त्या त्यांच्या तीन कादंबऱ्या आहेत. महाराष्ट्र शासनाने आणि त्यांना इतर सन्मानही मिळालेले आहेत. महाराष्ट्र राज्य पुरस्कार गोलपीठाला एकोणीसशे बहात्तर साली मिळाला. सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कार त्यांना मिळाला. महाराष्ट्र राज्य कवी केशवसुत पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. त्यांना पद्मश्री पुरस्कार हा एकोणीसशे नव्याण्णवला पण मिळालेला आहे. बहिणाबाई चौधरी पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. पद्मश्री सहकार महर्षी विखे पाटील साहित्य पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. साहित्य अकादमी सर्व स्वर्णजयंती जीवनगौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. गंगाधर गाडगीळ साहित्य पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. बुद्ध रोहिदास विचार गौरव हा पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल दरवर्षी the book gallery आणि मुक्त शब्द यांच्या वतीने शब शब्द साहित्य पुरस्कार दिले जातात. दोन हजार चौदा सालापासून नामदेव ढसाळ शब्द पुरस्कार दिला जातो. त्या सालचा पहिला ढसाळ शब्द पुरस्कार हिंदी कवी विष्णू खरे यांना जाहीर झाला आहे. नामदेव ढसाळ स्मृती गौरव समितीच्या वार्षिक कार्यक्रमात समितीतर्फे दरवर्षी नामदेव ढसाळ यांच्या नावाने एका कवीला गौरवण्यात येते. दोन हजार सोळा रोजी पहिला पुरस्कार आंबेडकरी कवी लोकनाथ यशवंत यांना मिळालेला आहे. हा पुरस्कार देण्यासाठी नागराज मंजुळे, उदय प्रकाश उपस्थित होते. हे आहेत नामदेव ढसाळ. धन्यवाद.